मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला म्हणजेच ठाणे जिल्हा आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आपल्याच बालेकिल्ल्यात आपल्याच सहकार्याने साथ सोडून धक्का दिलेला आहे. उद्धव ठाकरे यांच्यापासून शिवसेना वेगळी झाल्यानंतर शिंदे गटात असलेले आणि त्यांच्याच सोबत या सरकारमध्ये सामील झालेले, मात्र त्याने आता बालेकिल्ल्यामध्येच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना धक्का दिलेला आहे. धक्का देणारे दुसरे कोणी नसून बाळ्या मामा हे आहेत. बाळ्या मामा बऱ्याच दिवसापासून शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा होती आणि तो दिवस शिर्डी येथे बघायला मिळालेला आहे. शिर्डी या ठिकाणी दोन दिवसीय राष्ट्रवादीचं मंथन शिबिर आहे आणि याचमध्ये शरद पवार यांच्या समवेत बाळ्या मामा यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात शरद पवार गटात आज प्रवेश केलेला आहे. त्यामुळे एक प्रकारे बाळ्या मामा यांनी लोकसभेसाठी शंख फुंकलेले आहे. बाळ्या मामा यांचं भिवंडी आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये जोरदार प्राबल्य आहे आणि त्याचमुळे बाळ्या मामा कोणत्या गटात आहेत त्याच गटाची ताकद दिसणार आहे. आणि या ठिकाणी शिंदे गटामध्ये असलेले बाळ्या मामा यांनी आज एकनाथ शिंदे यांची साथ सोडत थेट शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश केल्यामुळे आता हा एक भाजप आणि शिंदे गटासाठी लोकसभेला मोठा धक्का मानला जातो.